इचलकरंजीतील कामगार चाळ परिसरात दुर्गामाता मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सहकार्यानं खासदार धैर्यशील माने यांच्या विशेष प्रयत्नातून 30 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या मंदिर जीर्णोद्धाराची पायाभरणी खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आली. इचलकरंजी महापालिकेच्या कामगार चाळीत अनेक वर्षांपासून दुर्गामाता मंदिर आहे. नागरिकांमधून या मंदिराचा विस्तार आणि सुशोभीकरणाची मागणी होत होती. या संकल्पाची पूर्तता करण्यासाठी माजी नगराध्यक्ष रवी रजपुते यांनी पुढाकार घेतला. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सहकार्यानं आणि खासदार धैर्यशील माने यांच्या विशेष प्रयत्नातून यासाठी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रमेश जगवाले, रवींद्र माने, रवी रजपुते, भाऊसो आवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. मंदिराचा संकल्प पूर्ण होत असल्यानं भाविकांनी रवी रजपुते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी माजी नगरसेविका सुषमा रजपुते, शिवाजी जगताप, रोहित रजपुते यांच्यासह भाविक आणि नागरिक उपस्थित होते.